ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामीभक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 9 भाग चौथा. श्रींचे आणि मामांचे आंतरिक संबंध मात्र मोठे विलक्षण तऱ्हेचे होते, हे दिवसेंदिवस जास्त कळून येत होतं. मुंबई आणि पावस इथं जणू वायरलेसच दळणवळण होतं. मामांकडे येणारे मुमुक्षू जेव्हा पावसला जात तेव्हा ह्या गोष्टीची प्रचिती येई. श्री काही प्रसंगी मामांकडून आपलं कार्य करीत. मुंबईस एका वृद्ध स्त्रीला श्री स्वामींची कृपादृष्टी लाभावी अशी इच्छा होती. गात्र शिथिल झालेली, पावसला जाणं अशक्य. तिनं स्वामींना पत्र लिहून आपली तळमळ कळवली. श्री स्वामींनी मामांना एक पत्र पाठवून त्या पत्रात त्या स्त्रीचा पत्ता कळवून तिला सांप्रदायिक दीक्षा देण्याची सूचना केली. मामांना हे पत्र वाचून आनंद झाला. मामांना श्रींचं कोणतंही कार्य करताना मोठी अधीरता येत असे, घाई होत असे. वृद्धापकाळातही मामांना मोठं शारीरिक बळ येत असे. मामा दुसऱ्या दिवशी मुंबईतील लोकल बसचा प्रवास करीत उपनगरातील त्या महिलेचा पत्ता शोधित तिच्या घरी गेले. तिला आपला येण्याचा उद्देश सांगितला. त्या वृद्ध महिलेला आनंद गगनात मावेना. स्वामीच घरी आल्याचा तिला आनंद झाला. असं होतं तरी स्वामींचा एक नम्र सेवक ह्यापेक्षा मामांचा दुसरा भाव नव्हता. 24 सप्टेंबर 1970ला मामांच्या जीवनात झाले कृतार्थ जीवन असं वाटावं असं एक श्रींचं पत्र आलं. मुंबईच्या दोन खोल्यात चार मुलाबाळांचा संसार करण्यात आयुष्याची अनेक वर्षे दवडलेल्या एका सांसारिक जीवास त्या पत्रानं जीवनात कृतकृत्यता वाटत होती. श्रींनी त्या पत्रात मामांना प्रथमच अमलानंद असं संबोधलं होतं.
प्रथम मामांना श्री स्वामी लक्ष्मणरावजी असं संबोधित, नंतर बाबा फडके म्हणू लागले. त्यांच्या अनेक भाच्यांची पावसला ये जा होऊ लागल्यावर मामा फडके हे नाव जास्त झालं आणि आज मामांना श्रींनी अमलानंद असं लिहिलं. फार वर्षापूर्वी चौरंगीनाथानं स्वप्नात दृष्टांत देऊन अमलानंद अशी हाक मारली होती. त्यावर श्रींनी काही मतप्रदर्शन केलं नव्हतं. नंतर एकदा ग्रंथ भेट देताना अमलानंद असं श्रींनी लिहिलं होतं, पण त्याबद्दलही पुढे विषय निघाला नव्हता. मात्र पत्रात अमलानंद यासी असं प्रथमच लिहून मामांच्या सांप्रदायिक नावावर शिक्कामोर्तब केलं. श्री सद्गुरूंचा स्वभाव ज्यांना परिचित आहे त्यांना ह्यातील महत्त्व कळून येईल. श्री स्वामी एखाद्या शिष्याची 100% तयारी असली तर त्याच्याजवळ अगर कोणाजवळही तसं बोलत नसत. 100% तयारी झाल्यास 50%चीच मिळाली तर पोच मिळणार. ह्यातही शिष्याचं कल्याण व्हावं हाच हेतू असे. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.